खासदार नारायण राणे, आमदार नितेश राणे यांची ठाकरे शिवसेना उपनेते गौरीशंकर खोत यांनी मुंबई इथं भेट घेऊन शुभेच्छा दिल्या होत्या. या भेटीमुळे शिवसेना ठाकरे गटात जोरदार खळबळ उडाली होती. यावर ठाकरे शिवसेनेचे उपनेते गौरीशंकर खोत यांनी आपल्या फेसबुक पेजवर मी शिवसेनेतच असून पक्षाशी एकनिष्ठ आहे, कुणीही भोंगळे राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते त्याचे त्याला लखलाभ, अशी प्रतिक्रिया खोत यांनी दिली आहे. 19 दिवसांनंतर अखेर रविवारी मान्सूननं महाराष्ट्र व्यापलाय अशी माहिती हवामान खात्यानं दिली आहे. सामान्यतः 15 जूनपर्यंत मान्सून राज्यात सर्वदूर हजेरी लावतो. यंदा मात्र राज्यात लवकर दाखल झालेल्या मान्सूननं सरासरी वेळेच्या 8 दिवस उशिरा महाराष्ट्राच्या सर्व भागात पोहोचला असं खात्यातर्फे स्पष्ट करण्यात आलंय. देशाच्या 18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन सुरू होत आहे. हे सत्र अनेक अर्थानं खास असणार आहे. सर्वप्रथम या अधिवेशनात सर्व खासदारांचा शपथविधी सोहळा होणार आहे. यासोबतच सभापती पदासाठीही निवडणूक होणार आहे. 18वी लोकसभा नवीन ठराव घेऊन काम करेल. नवीन जोश, नवा उत्साह आणि नवी गती मिळवण्यासाठी ही संधी आहे. लोकसभेचे अधिवेशन सुरू होण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अशा शब्दात देशाला संबोधित केलंय. 5 जूनला सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी या अंतराळ यानातून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचले होते. पण आता सुनीता आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पृथ्वीवर येण्यास अडचणी येते. स्टार लायनर यानात तांत्रिक बिघाड झाल्यानं त्यांचं पृथ्वीवर येणं लांबणीवर पडलंय. यानात हेलियम गळती आणि काही इंजिन बंद पडल्यानं परतीचा प्रवास होऊ शकत नाही. यजमान वेस्ट इंडिज T20 world cup मधून बाहेर गेलाय. सुपर 8 सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं डकवर्थ लुईस नियमानुसार त्यांचा 3 विकेट राखून पराभव केलाय. या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना वेस्ट इंडिज संघानं 135 धावा केल्या, पण पावसामुळे दक्षिण आफ्रिकेला 123 धावांचं लक्ष्य मिळालं. शेवटच्या षटकापर्यंत रंगलेल्या सामन्यात अखेर आफ्रिकेनं विजय मिळवत उपांत्य फेरीतील आपलं स्थान पक्कं केलंय. दक्षिण आफ्रिकेपूर्वी इंग्लंडचा संघही उपांत्य फेरीत पोहोचलाय.